हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज पाहणार आहोत आपण sleeves जोडताना येणारा प्रॉब्लेम. बऱ्याच माझ्या नवीन मैत्रिणींचा हा प्रॉब्लेम होतो की ज्यावेळेस आपण अस्तरची sleeves शिवतो त्यावेळेस दोन्ही sleeves एकाच बाजूच्या होतात आणि मग blouse शिवायला खूप प्रॉब्लेम येतो. तर मग ह्या दोन्ही sleeves एकाच बाजूच्या होऊ नयेत तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने स्लीव्हजचं कटिंग करावं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता सुरुवात करूया. आता मी इथं अस्तरवरती स्लीव्हजचं कटिंग करून घेतलेलं आहे परफेक्ट आणि ब्लाऊजचं जे कापड आहे ते अंदाजे एक्स्ट्रा घेतलेलं आहे थोडंसं. तर आता मी ते दोन sleeves सोबत कट केलेले आहे पेपर पॅटर्न ठेवून. आपण sleeves जसं कटिंग करतो नॉर्मली तशा कटिंग करून अस्तरवर कटिंग केलेलं आहे आणि दोन्ही एकसारखे आहेत. आता स्टिचिंग करताना काय करायचं आहे, सगळ्यात आधी या दोन्ही sleeves अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. एखादा मार्कर आपल्याजवळ ठेवायचा आहे किंवा चॉक ठेवायचा आहे आणि आतल्या बाजूने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे का तर मी तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने जर मार्किंग केलं तर बॅक साईड आणि फ्रंट साईडचा आर्महोल ओळखण्यासाठी आपल्याला इझी जाईल, कारण ह्या बाजूने पाहू शकता दोन्ही फ्रंट साईडच्या आर्महोल आहे. तुम्ही कुठल्याही बाजूने मार्किंग करू शकता. पाहू शकता आता मी इथं आतल्या बाजूने अस्तर आपण आतल्या बाजूनेच उलटी घडी करतो म्हणून मी आतल्या बाजूने मार्किंग केलेलं आहे. तर या दोन्ही sleeves आपण अशा ओपन करून ठेवून बघू शकता. आता sleeves ओपन केल्यानंतर एकदा घडी टाकून बघायची आहे की दोन्ही sleeves वेगवेगळ्या झालेल्या आहेत की नाही. तर आता ही sleeves मी अशा पद्धतीने ठेवली आहे, हिचं मार्किंग अशा पद्धतीने आलं पाहिजे आणि ह्या स्लीव्हजचं मार्किंग अशा पद्धतीने आलं पाहिजे, म्हणजे या sleeves आपल्या बरोबर आहेत. पाहू शकता आता ह्या दोन्ही sleeves एकमेकांच्या विरुद्ध आहेत आणि दोन्ही स्लीव्हजचं फ्रंट आर्महोल पुढच्या बाजूने आहे आणि बॅक आर्महोल मागच्या बाजूने आहे. आता या sleeves करेक्ट आहे. ही आहे राईट साईडची आणि ही आहे लेफ्ट साईडची. आता अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण मार्किंग करतो तर कन्फ्यूज होत नाही स्टिचिंग करताना. आता या sleeves आपण ओपन करून घेऊया दोन्ही पण. आता या ओपन केलेल्या स्लीव्हजवर आपण जे ब्लाऊजचं कापडचं कटिंग केलेलं असतं मेन कापडचं, त्या सुईच्या बाजूने हे व्यवस्थित एकमेकांवर ठेवून घेऊया. आता हे पाहू शकता ही आहे ब्लाऊजची सुईची बाजू. दोन्ही sleeves मी सुईच्या बाजूने ठेवून घेतलेल्या आहे. आता आपण याचं स्टिचिंग करताना कन्फ्यूज होणार नाही. आता ही sleeves आहे राईट साईडची, तर हिला आपण आधी शिवून घेऊया. हिला मी थोडा वेळ बाजूला ठेवते. आता ह्या स्लीव्हजला मी जे मेन ब्लाऊजचं कापड आहे सुईच्याच बाजूने जे मार्किंग केलेलं कापड आहे ते वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि ब्लाऊजच्या कापडच्या सुईच्या बाजूने ठेवायचं आहे आणि एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे.
आता शिलाई मारून झाल्यानंतर खालच्या बाजूने एक्स्ट्राचं कापड असेल तर ते कट करून घ्यायचं आहे आणि हा भाग असा उलटवून घ्यायचा आहे. आता जे ब्लाऊजचं कापड आहे ते ब्लाऊजच्या कापडाच्या बाजूने कधीही उलटं करून शिलाई मारायची नाही, तर ते अस्तरच्या बाजूकडून फोल्ड करून त्यावरती एक दापटीप द्यायची आहे आणि मग अस्तर पूर्ण आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि वरच्या बाजूने पुन्हा एकदा फिनिशिंगसाठी दापटीप देऊन घ्यायची आहे. दापटीप देताना काळजीपूर्वक द्यायचं आहे. ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड खालच्या बाजूने गोळा होत नाही ना, हे एकदा चेक करायचे आणि मग त्यावरती दापटीप द्यायची आहे. नंतर जे कॉटनचं जे परफेक्ट आपण ब्लाऊजच्या स्लीवचं कटिंग केलेलं आहे त्यावरती पूर्ण चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग एक्स्ट्राचं जे कापड आहे ब्लाऊजचं ते कट करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता मी इथे एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे आणि आपली ही sleeves फायनली तयार झालेली आहे. आता आपण या स्लीव्जला बाजूला ठेवूया, एकदा चेक करूया. पाहू शकता ही झाली आहे आपली लेफ्ट साईडची sleeves. आता आपण राईट साईडच्या स्लीव्जचं स्टिचिंग करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पाहू शकता ही sleeves घेतलेली आहे राईट साईडची आणि ब्लाऊजच्या कापडवरती अस्तरच्या ब्लाऊजचं जे कापड आहे त्यावरती सुईच्या बाजूकडून ठेवायचं आहे अस्तरचं कापड आणि अस्तरचं कापड ठेवताना एकदम तंतोतंत व्यवस्थित ठेवायचं आहे आणि मग त्यावरती एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून अस्तर जोडून घ्यायचं आहे मेन ब्लाऊजच्या कापडाला. आता खालच्या बाजूने एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि sleeves ओपन करून जे कापड आहे ते ब्लाऊजच्या बाजूकडून फोल्ड न करता अस्तरच्या बाजूकडून फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती एक दापटीप देऊन घ्यायची आहे. आता दापटीप देऊन झाल्यानंतर पुन्हा ही अस्तरचं कापड पूर्ण आतमध्ये ठेवून ब्लाऊजच्या कापडाला आणि अस्तरच्या कापडाला व्यवस्थित फिनिशिंग देत व्यवस्थित मॅनेज करत एकदम कडेवरती दापटीप मारून घ्यायची आहे. आता चारही बाजूने जे ओपन भाग आहे स्लीव्हजचा त्यावरतीही शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ट्रिक्स वापरल्या आणि जर स्लीव्हजची शिलाई केली तर तुमच्या sleeves कधीच चुकूनही एका मापाच्या होणार नाही किंवा दोन्ही sleeves राईट साईडच्या होणार नाही किंवा दोन्ही sleeves लेफ्ट साईडच्या होणार नाही. आणि हा प्रॉब्लेम खरं तर नवीन मैत्रिणींना येतो आणि माझा हा व्हिडिओ खास नवीन मैत्रिणींसाठी ही ट्रिक्स आहे. ही ट्रिक्स अवश्य फॉलो करून बघा. आणि पाहू शकता आता दोन्ही sleeves एकदम बरोबर झालेल्या आहेत आपल्या. आता फायनली मी तुम्हाला या sleeves blouse ला जोडायच्या कशा तेही सांगते. तर आता sleeves जोडताना सगळ्यात मेन पॉईंट येतो तर तो आर्महोलचा. बऱ्याच वेळा काय होतं की फ्रंट पार्टचा आर्महोल आणि बॅक पार्टचा आर्महोल तर सारखा आलेला असतो, परंतु कन्फ्यूज कुठे होतात, ज्यावेळेस फिटिंग करतो तर बॅक साईड आणि फ्रंट साईड कमी जास्त झालेले असते आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही त्यावरती sleeves जोडली तर मात्र फिटिंगला प्रॉब्लेम येतो. म्हणून sleeves जोडायच्या आधी हे नक्की बघा की बॅकचा आर्महोल आणि फ्रंटचा आर्महोल एकसारखा आहे की नाही. आता sleeves जोडताना पण इथे तुम्ही पाहू शकता फ्रंट साईडला फ्रंटचा आर्महोल आणि बॅक साईडला बॅकचा आर्महोल येईल अशा पद्धतीने sleeves ठेवायचे आहे. सेंटरला कट द्यायचा आहे आणि कट दिल्यानंतर तो कट पॉईंट मेन शोल्डर आपण जिथे जोडलेला आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट त्याच्या सेंटरवरती ठेवून मग ही sleeves जोडून घ्यायची आहे. आता सेंटरपासून अलीकडे आपण sleeves जोडलेले आहे. आता ही sleeves अशा पद्धतीने न जोडता तिला अशा पद्धतीने उलटं करून पुन्हा बॅक साईडने जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर सेंटर कट काढून sleeves जर जोडली तर sleeves एकदम परफेक्ट जोडली जाते आणि सेंटर कट न करता जर डायरेक्ट या टोकापासून त्या टोकापर्यंत जर sleeves जोडली तर मग मात्र फिटिंगमध्ये कदाचित कधी कधी प्रॉब्लेम येतो. जो सेंटर पॉईंट असतो तो खालीवर होण्याची शक्यता असते. आता इथे आपण दोन्ही sleeves मी जोडून घेतलेले आहे, तर त्यांना मी आता डबल शिलाई मारून घ्यायची आहे. sleeves जोडल्यानंतर नेहमी डबल शिलाई मारायची, ती यासाठी की कितीही जुना blouse झाला तरी शिलाई निघणार नाही आणि व्यवस्थित शिलाई लॉक होईल. आता दुसऱ्या साईडचं इथं पाहू शकता sleeves जोडताना इथे थोडासा हा भाग एक्स्ट्राचा आहे, तर अशा वेळी काय करायचं की इथे मार्किंग करून घ्यायचं आणि बरोबर त्या मार्किंगवरती अगोदर शिलाई मारायची आणि मग एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. शिलाई न मारता जर कट केला तर मात्र धागे निघतात. आता इथेही आपण एकदा back side front side check करायची एकसारखी आहे की नाही आणि मग sleeves अशा पद्धतीने ठेवून चेक करायचं आहे. फ्रंट आर्महोल फ्रंट साईडला आलं पाहिजे आणि बॅक आर्महोल बॅक साईडला आलं पाहिजे. नंतर सेंटर कट द्यायचा आहे आणि जिथे आपण आर्महोल जोडलेला आहे तिथपासून पुढे sleeves जोडायला सुरुवात करायची. या ट्रिक्स जर तुम्ही स्लीव्हजच्या बाबतीत जर फॉलो केल्या तर स्लीव्हजमध्ये तर blouse परफेक्ट कुठंही चुकणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. अशाच पद्धतीने तुम्ही sleeves जोडा. नेहमी सेंटरपासून सुरुवात करायची sleeves जोडायला आणि sleeves ज्यावेळेस आपण अस्तर जोडत असतो त्यावेळेस मात्र तुम्हाला जसं सांगितलं की मार्किंग करायचं आणि त्यानुसार स्टिचिंग करायचं. तर आता मी तुम्हाला फायनली फिटिंग करून मग sleeves कशा दिसतात ते दाखवणार आहे. इथे sleeves जोडून झालेले आहे, मी फिटिंग करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. आता blouse फिटिंगचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल, तिथूनही तुम्ही पाहू शकता. आता फायनली मी blouse ला फिटिंग करून घेतलेले आहे, पाहू शकता सुंदर अशी sleeves जोडून झालेले आहे आणि कुठेही स्लीव्हजला घडी किंवा कमी जास्त झालेलं नाही किंवा बॅक आर्मोल फ्रंट आर्मोल कमी जास्त झालेलं नाही आहे. अशा पद्धतीने जर sleeves जोडली तर blouse पण छान बसतो आणि कस्टमरही खुश होतो. तर नक्की अशा पद्धतीने sleeves जोडण्याचा एकदा प्रयत्न करून बघा. नवीन मैत्रिणी असतील तर हा व्हिडिओ अवश्य पहा आणि अशा पद्धतीने ही ट्रिक्स वापरून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना.